मी गेले तवा धरणं जे झोपलं आहे ते तसंच आहे. हो उठा उठा म्हणते ना.
काय काय कुठे
राती बी झोपताय आणि दिसा बी झोपताय, म्हणून तर पोरबाळ काय होत नाही.
काय बिघडलं तुझं? अरे यार
ओ झोपणाऱ्याचं नशिबी झोपतं म्हणत्यात.
चोक चोक आता काय करू?
अव मी बाजारला गेले होते ना व, ते तर लय लोक बोलत होते.
काय बोलत होते
हा ते हे तुमचं पंचायतीच्या निवडणुका म्हणे व्हायचे आता लवकर,
माहिती आहे मला.
तरी बी झोपून राहताय तुम्ही. अव तुमची लोकशाही आली ना व.
टाइम आहे अजून.
टाइम किती बी असू दे, पर आजच सांगून ठेवते, या निवडणुकीत मला चार लुगडी, चार चोळ्या, दोन पाण्याचा गडू पाहिजे.
कशाला कशाला अजून पत्त्या नाही, तू का जाऊ?
नसू दे तरी बी या निवडणुकीत आपल्या जिन्साची यादी अदुगर देऊन ठेवा, कळलं? सामान घेऊन आत या.
काय निवृत्तीनाथा, वेगळा झाला तर आता मजा येते का नाही?
हा. <laughs> स्वतंत्र झाल्यामुळे अगदी मनापरमानं जागता येते.
हे बघ निवृत्तीनाथा, लोकशाहीला तरुण रक्ताची गरज आहे.
हा. हेच तुम्ही चार वेळा सांगितलं.
हा, ग्रामपंचायतीच्या निवडणुका म्हणजे लोकशाहीचा उच्छेव.
आम्ही तुला सरपंच करणार आहे, बोल.
हा
एकदम
एकदम सरपंच
आणि मग तरुण रक्ताला वाव देणं आपलं काम आहे.
डायरेक्ट
इलेक्शनला उभं राहायचं पंचायतीच्या,
निवडून आणायचं काम आमचं.
आम्ही तुझ्या पाठीमागे, बोल.
बोल
हा, अरे ज्याच्या पाठीशी साहेबराव तो गेला कुठल्या कुठं.
हा हा, ते ठीक आहे हो, पण निवडणूक लढवायची म्हणजे पैसा उभा करायचा.
असं म्हण.
अरे गाढवा, आता तुझा तू मुक्तार आहे का नाही? वेगळा झालायस की नाही?
हा
घर आहे, जमीन आहे, थोडं कर्ज काढायचं इलेक्शनसाठी.
कर्ज नाही नाही, आईला कळलं म्हणजे मग
आणि मग
ए तुझ्या आईला आता काय लहान आहे का काय आईला घाबराय?
मग तुझी आई गेले पंढरपूरला, तिला कळणार पण नाही.
हा.
नाही कळलं तरी फेडायचं कोणी ते?
अरे तू सरपंच झाल्यावर तुझं कर्ज फेडण्याची जिम्मेदारी माझ्याकडे.
काय म्हणता? आता तुम्ही एवढी जिम्मेदारी घेतल्यावर भेटतो काय नाही? <laughs> सरपंच तर सरपंच.
तुकाराम बुवा, भजनाची वेळ झाली, बाटली घेऊन या, चला. ए भाडव्या, अरे तुला नाही शंकराला, ए शंकर भाडव्या, पाणी घेऊन ये.
कोण?
अरे उमेदवारी जाहीर झाली, आनंद साजरा करायला नको का गाढवा?
यशवंता.
आई आली?
होय,
पाया पडतो.
असू दे असू दे.
आण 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 ते इकडे. तू बस बघू आधी, बस बस बस.
यशवंता, निवृत्ती कुठं आहे?
असेल इथंच, मगाशीच बघितला होता.
निवृत्ती
तुझी वारी कशी काय झाली?
चांगली झाली.
वय
भामा, ए भामा.
अव आई आल्या वाटतं.
अगं बघितली की मी.
कवा आला साई?
औक्षण
कशी आहे साई?
असू दे, बरी आहे. परत काय रे निवृत्ती?
काय
मी ऐकलं ते खरं आहे का?
काय ते?
तू पंचायतीच्या निवडणुकीला उभा आहेस म्हणून?
होय. का?
तू उभा राहू नकोस.
मी उभं राहणार आहे.
अरे आपण शेतकरी माणसं, काळ्या मातीची सेवा करणं हे आपलं काम.
ते सगळं मला कळते.
अरे निवडणूक आपलं काम नाही, कशापायी निवडणुकीला उभं राहायचं?
अगं आई, मला नव्या जगाबरोबर राहायचंय, मला पुढारी व्हायचंय, मला लोकसेवा करायची.
मग आपण धान्य पिकवतो ती लोकसेवा ना?
तुला कळायचं नाही आई. अगं लोकशाहीत पुढे यायचं झालं तर निवडणुकीला उभं राहायला पाहिजे, निवडून यायला पाहिजे. आणि
मी सांगते ते ऐक. अरे गावचं असं कोणचं काम केलंयस म्हणून लोक तुला निवडून देतील? शेतावर बाया नाचवल्यास म्हणून का दारू पितास म्हणून?
लय बडबडलीस आई. आता माझ्याबद्दल काय येडं वाकड बोललेलं ऐकून घेणार नाही मी.
असं?
वय.
मग राहा उभा, मी बी घराघरात जाऊन सांगते की ह्याला मत देऊ नकासा म्हणून.
हो मंडळी, उमेदवारांची यादी मी आपल्याला वाचून दाखवली आहे. जागा आहेत पंधरा, आपल्याला उभं करायचे तेरा. दोन चार जरी इकडं तिकडं झाली तरी आपलं पॅनल विजयी होणार.
ते सरपंच बी सांगून टाका लगेच.
या टायमाला सरपंच नव्या दमाचा पाहिजे. तेव्हा मी आपल्या गावचे तळमळीचे, कळकळीचे, चळवळीतले निवृत्ती पाटील यांची निवड केली.
असू दे, असू दे, असू दे. ही साहेबांची कृपा आहे.
निवृत्ती निवडणुकीला उभा राहणार म्हटल्यावर मी चौकशी केली. हे मुडदं पैसे खाऊन निवडून येत्यात, ते गावाची सुधारणा करायला नव, पैसे खायला.
तरी मी ह्यातनी माप समजावून सांगितलं, म्हटलं असल्या घोळात अजिबात पडू नकासा, पण अजिबात ऐकलं नाहीत माझं. हा,
म्हणून म्हणते आपण बायांनीच आता काहीतरी करायला पाहिजे.
पर आपण आणि काय करणार?
काय करणार? अगं ह्या मुडद्यासने दाखवलं पाहिजे की गावचं भलं बायकाच करत्याल.
होय, पर म्या म्हणते कसं दाखवून द्यायचं?
अगं मी चार मोठ्या लोकांशी बोलले, त्यांनी सांगितले बायकांनी निवडणुकीत उतरलं पाहिजे.
काय होय आई, हे समज खरं, पण त्यासाठी बायका कुठून आणायचा?
त्यासाठी तर उतरायचं, पर पैसे न खर्च करता निवडणूक लढवायची.
लावतोय. राम राम साहेबराव.
राम राम साहेबराव.
या या या.
नाही बसतो बसतो.
बसा बसा बस
चल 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 चल
बसा.
काय दारू आहे काय?
हम्म,
चांगली लागते काय?
काय घेणार काय?
आता देणारच हात पुढे असल्यावर घेणारच हात मागं राहतो थोडा.
ए शंकर्या, दोन गलास आण.
जी साहेब. चल चल लवकर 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 आण. इंग्रजी आहे.
मग साधं काम आहे काय साहेबांचं?
तू चल चल.
जी साहेब.
अरे गड्या, मी जरा अडचणीत आहे.
पैशाचं.
हो,
हा त्याच्यात त्याच्यात काय आपला निवृत्ती निवडणुकीच्या कामासाठी म्हणून त्याच्याकडनं मागून घेऊया पैसे.
हा हा हा
अरे एवढ्या लवकर हात मारणं बरं दिसणार नाही. उलट आपणच त्यासाठी चार पैसे खर्च करतो असं त्याला वाटलं पाहिजे.
हा.
असं नाही?
लोकशाहीची काही पथ्य असतात.
मग आता कसं करायचं?
हा, कर्तबगारी दाखवायची तुमची तयारी आहे असं म्हणाला मग सांगतो.
तुम्ही नुसता सांगा, आम्ही कामगिरी पार पाडून दाखवतो. काय रे मग?
असे आहे.
आपल्या गावाला सरकारनं एक वळू दिलाय. तुम्ही दोघांनी तो वळू धरायचा,
धरला
धरला
लांब म्हसवडच्या बाजारामध्ये इकून टाकायचा.
इकला अर्जू यायला.
अरे
इकायचा.
लोकशाहीचं काम असं समजून करायचं रे.
हा नाही, तुमची आयडिया लय झकास आहे, पण कुणाला कळत रुकास बॉम्बावून होईल आणि वळूच्या जागी आम्हाला बांधून ठेवतील म्हणजे.
हा, गुपचूप करायचं, गुपचूप करायचं.
गुपचूप गुपचूप. हा हा
वळू विकला चार पाच हजार रुपये तर सहज मिळतील.
येतील,
पाच पाचशे रुपये तुमचं कमिशन धरा.
तुम्ही देणार.
आणि मग
अरे मग कामगिरी पार पाडलीच म्हणून समजा.
अहो हे तरुण रगात लोकशाहीसाठी काय काय करताय तुम्ही नुसतं बघा.
शाबास.
हा गलास भरला असता म्हणजे मोर्चा कामाला जरा जोर आला असता.
मुद्द्याचं इसरत नाही. घ्या हाताने, घ्या घ्या घ्या.
घे म्हणले घे म्हणले घे.
या गाव हुंदडून आलात,
लढायचं काय? अगं ती पवाराची चंद्री, भुसकुट्याची तारा आणि केंबऱ्यांची भानू यंदा पंचायतीच्या निवडणुकीला उभी राहतात म्हणून.
मग त्यात बिघडलं कुठं?
बिघडलं काय नाही, पण कोणची बाई आतापर्यंत निवडणुकीला उभी राहिली आहे काय?
म्हणून तुमच्या पोटात दुखतंय व्हय?
पोटा दुखण्याचं याच्यात काय, पण बाईनी चूल सोडून भलत्या भानगडीत पडावंच कशाला? गाईचं काम दूध देण्याचं, नांगर ओढण्याचं नाही.
हा, म्हणजे निवडणुकीचं काम बैलाचं असतं म्हणा की.
हा तू आपला कुठलाही टाका उगाच कुठेही नेऊन घालते. बायकांचं काम रडायचं, लढायचं नव.
गबसा, ते समजा जुनं झालं. आता बायका लढत्यात बी आणि रडवत्यात बी, तुमच्यासारख्या बिनकामाच्या नवऱ्यासनी.
असं आहे काय? अगं पण
चला फुकटचं गिळायला.
आम्ही पंचायती ऑफिस मध्ये. नक्की नक्की. हो.
राम राम साहेबराव,
राम राम साहेबराव. राम राम.
अरे या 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 या.
काम फत्ते
काय म्हणता काय?
एकदम फर्स्ट क्लास.
हे रे माझ्या वाघराव.
वळू पाच हजार रुपयाला ऐकला.
हे पाच हजार.
हा
येस, हे बघा
वा वा,
ए याव
पैसा नगद.
तुम्हा दोघांचा मला फार अभिमान वाटतो. तालुक्यातले सच्चे कार्यकर्ते कोण, मी तुम्हा दोघांकडे बोट दाखवतो. काय भानगडवर का नाही?
जा, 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 अजिबात नाही.
हा मग मग
ते आमचं कमिशन.
हा कमिशन द्या, द्या कमिशन द्या ना.
हा
तेवढ्याला इकला पाच हजार, तुझे पाचशे, ह्याचे पाचशे,
ए पाच हजार रुपयाला.
हो.
बरोबर. बर,
माणूस शब्दाला म्हणजे एकदम.
यांचं एक मला आवडते.
हे घ्या सातशे रुपये.
सातशे.
आणि बाकीच
सांज सकाळ बडवीच्या माझ्याकडे काय गोमूत्र पीत होतं का भाई? तुम्ही सगळे कापून घेतले, सांगून ठेवतो. हा
आधी सांगितलं असतं तर प्यालो नसतो.
चला चला, महत्वाची काम आहेत मला, चला.
आता आमचा बाप निघाला.
तरी तुला मी बोललो होतो फुकटची मिळते म्हणून ढोसू नकोस म्हणून, मिळाली फुकट ठोसली.
तुझ्यामुळे अर्थ माझा काय संबंध? तू तू
तुला मी तुला बोलवतो.
मग कुठं गेला होता? दादाने झाडा विचारलं, मी त्यासनी थाप मारली की कामाला गेलेत म्हणून.
हा चांगलं केलंस.
हम्म, आणि आता तुम्ही मला थापा मारा.
आपल्या गावात तो सरकारी वळू नव्हता का फिरत?
हा, त्याचं काय?
आ त्याच तर आहे.
हम्म.
त्याला मी आणि तुक्यानं तिकडं लांब मसवडला नेऊन इकला.
हम्म, बरं, साहेबरावचा त्याचा काय संबंध?
साहेबरावांचा तर संबंध आहे.
कसा?
तेनासनी निवडणुकीसाठी पैशाची नड होती.
होय?
हा म्हणून वळू इकला पाच हजार रुपयाला.
या बया.
हा पाचशे रुपये मला आणि पाचशे रुपये त्या तुक्याला दिलं.
हं. तू केला म्हणजे वळू गावाचा.
<laughs>
पण म्या म्हणते तुम्ही नाही तर धंदा कशाला करता?
आता ह्याला काय कामधंदा म्हणत नाहीत?
हम्म.
वळूच्या गळ्या शपथ सांगतोय, समद खरा आहे.
हं?
ए पर मला तुझ्या गळ्यात हात घालू दे की. <laughs> काय झालं?
अहो, तेव्हा तसाच आहे.
हा असू दे की.
अशाच धमाल मनोरंजनासाठी NH marathi ला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.